माझं लेकरू दोन महिन्याचं असताना माझे मालक वारलेत. तुला रस्ता नाही, शेती कन जा म्हणतात, रस्ता नाही, शेती कन जा म्हणतात सारखं. माझ्या लेकरानं एकाचे बैल, एकाची आऊत, एकाच हे आणून गेल्या वर्षी कसं तरी पेरलं. दोन वर्ष झालं सारखं पडत होतं. माझ्या घरात सुद्धा खायला काही नव्हतं.
रडू नको, राहू दे. झालाय आदेश कायदेशीर, रडू नको, राहू दे.
शासन काय चिवी आहे का, जागा आहे का झोपले की?
तू तसं आत्महत्या करायचं काही विचार आणू नको आता म्हणल्याने.
रात्रच्या चार पाच वेळा उठले सारखं, कत्तही झोपी ना गेली.
नमस्कार, आपण पाहता A T N Marathi news. सध्या आहोत आपण अहमदपूर तालुक्यातील तेलगाव या गावामध्ये. आपण अनेकदा पाहिले असेल, जमिनीच्या वादातून, रस्त्याच्या बांधावरून किंवा इतर कारणावरून अनेक ठिकाणी दोन शेतकऱ्यांमध्ये वादविवाद होत असतात आणि त्याचं रूपांतर अनेकदा एखाद्या अप्रिय घटनेमध्ये सुद्धा होत असतात. तशीच एक घटना आहे जे अ, आज माझ्यासोबत जे शेतकरी आहेत त्यांच्या वहिवाटीचा रस्ता या ठिकाणी अडवण्यात आलेला आहे अशी त्यांची तक्रार आहे. नेमकं काय तक्रार आहे आणि कधीपासूनचा हा रस्ता होता, त्यांची शेती एकंदरीत या ठिकाणी कशी आहे, वडिलोपार्जित आहे का नाही, या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आणि त्यांना होत असलेला त्रास नेमका कुणाचा आहे, कसा होतोय, त्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत अ, हे दोघं आई आणि मुलगा या ठिकाणी हजर आहेत. अ, काय नाव तुझं?
माझं प्रेमनाथ कोंडीबा बैकरे, राहणार तेलगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
अ, नेम नेमकी काय अडचण आहे आणि कशाच्या संदर्भात अ, आम्हाला इथं बोलवण्यात आले?
अं, अं, द- गेली दोन वर्ष झालं आमचा रस्त्याचं प्रकरण आहे आणि मौजे तेलगाव येथे एकशे त्रेपन्न गट क्रमांक आणि एकशे चोपन्न मध्ये वडीलोपार्जित जमीन आहे आमची. अं, गट क्रमांक एकशे त्रेपन्न मध्ये त्र्याऐंशी आर आणि एकशे चोपन्न मध्ये अठ्ठावीस आर आहे. तर अं, एकशे बावन्नच्या पूर्व बाजूने खूप जुना, म्हणजे इसवी सन मला तेवढे माहिती नाही, शंभर वर्षापूर्वीचा खूप जुना पांदन रस्ता आहे आणि तो वहिवाटी खाली आहे. तर अं, माझी जमीन अं, पांदन रस्त्याच्या पश्चिम बाजूला असल्यामुळं आणि पश्चिम दिशेला माझ्या शेताच्या शेत संपल्यानंतर लगेच जस्ट एक फुटाच्या अंतरावर डॅम असल्यामुळं उत्तर, दक्षिण आणि पश्चिम बाजूला डॅम आहे. डॅम असल्यामुळं अं, पूर्व बाजूने एकशे बावन्नच्या म्हणजेच माझ्या शेताच्या पूर्व पश्चिम बाजूला अं, एकच रस्ता वहिवाटीचा अवेलेबल होता. परंतु दोन वर्षाखाली शेतकऱ्यांनी संबंधित अं, अडथळा आणले. अं, ऊसाची ट्रक या शेतामध्ये ऊस असला की अं, भरलेली ट्रक ऊसाची पाणी सोडून द्यायचे. पाणी सोडून दिल्यानंतर वहिवाटीच्या रस्त्यावर अं, पैशाची मागणी करायची. मग त्यावेळेस आम्हाला आमचा त्यावेळेस टायमिंग नसायचा, गाडी ऊस वाळायचा, त्यामुळे आम्ही त्यांना मग पैसे द्यायचो. आमच्याकडे मागणी करायची, मग सहानुभूती म्हणून आम्ही पैसे द्यायचो दोन हजार, चार हजार जे घडल तेवढे. मग पहिले दोन वर्षाखाली संबंधित शेतकऱ्यांनी आम्हाला पंधरा हजाराची मागणी केली ते आणि आम्ही पैसे तेवढे घडले नसल्यामुळं आम्हाला त्यांनी वहिवाटीचा रस्ता बंद केला. बंद केल्यानंतर आम्ही तहसीलदार साहेबांनी यांच्याकडे मागणी केली रस्त्याची, आमचा रस्ता अडवलेला आहे वहिवाटीचा म्हणून.
तहसीलदार साहेबांनी मग मंडळ अधिकारी यांना अं, पंचनाम्यासाठी पाठवले. पंचनामा मंडळ अधिकारी साहेबांनी पंचनामा केला आणि पंचनाम्यामध्ये त्यांनी असे नमूद केले की सदर रस्त्यामध्ये वहिवाटीच्या एकशे त्रेपन्न मध्ये जाण्यासाठी, गट क्रमांक एकशे चोपन्न मध्ये जाण्यासाठी वहिवाटीचा रस्ता होता, पण सदर अ, शेतकऱ्यांनी नंबर धुऱ्यावर चर काढला आहे. त्यामुळे संबंधित शेतकऱ्याला एक महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम सेक्शन एकशे त्रेचाळीस खाली नवीन रस्ता देण्यात यावा असा रितसर मंडळ अधिकारी साहेबांनी पंचनामा केला. पंचनामा करून आम्ही तहसीलदार साहेबांकडे महाराष्ट्र जमीन महसूल नियम अधिनियम एकशे त्रेचाळीस खाली रस्त्याची मागणी केली. आणि अ, सुरुवातीला रस्त्याची मागणी करत असताना पूर्वीची वहिवाट आमची जिथून होती तिथूनच आम्ही रस्त्याची मागणी केली होती, पण संबंधित अ, अ, नायब तहसीलदार यांनी आदेश हा आमच्या अ, चुकीच्या दिशेने, म्हणजे चतुर्सीमा कोणालाही लक्षात आली नाही, म्हणजे तो निकाल आम्हाला पुढं अपिलात न्यावा लागला कुणाच्याही लक्षात आलं नसल्यामुळं. आणि रितसर मग अ, माननीय अ, उपविभागीय अधिकारी अहमदपूर यांनी आमची अपील अ, घेऊन प्रकरण चालवले. जवळपास एक वर्ष प्रकरण चाललं. रितसर त्यांनी नोटीस काढून संबंधित शेतकऱ्यांना बोलून घेतलं, पण एकही शेतकरी तिथं आला नाही किंवा उपस्थित राहिला नाही आणि त्यांची बाजू मांडली नाही. आम्ही खूप वाट पाहिलं, पण अ, मंडळ उपविभागीय अधिकारी साहेब यांनी वाट पाहिली संबंधित शेतकऱ्याची, त्यांना नोटीस बजावली, पण एकही शेतकरी तो आ- तिथं अ, उपस्थित राहिला नाही आणि त्यांनी तारखा पण केल्या नाहीत. उप उपविभागीय अधिकारी साहेब यांच्या तारखा केल्या नसल्यामुळं साहेबांनी चार पाच तारखा वाट पाहिल्या, त्यानंतर निकाल देऊन टाकला. आणि निकाल दिल्यानंतर सुद्धा आम्ही साठ दिवसाची वेळ थांबली, अपील पिरियड असल्यामुळे साठ दिवस थांबलो आणि साठ दिवस थांबूनही आम्ही पंच्याहत्तरव्या दिवशी तहसीलदार साहेबांकडे मागणी केली, आम्हाला या आदेश उपविभागीय अधिकारी साहेब यांच्या अ, आदेशाची अंमलबजावणी करण्यात यावी म्हणून. मग तसं अ, मग सत्तावीस माननीय तहसीलदार साहेब यांनी अ, आदेश दिला मंडळ अधिकारी या- यांना पोलीस स्टेशन चाकूर आणि अ, उपभूमी अभिलेख अ, अहमदपूर फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि अ, मंडळ अधिकारी साहेब शिरूर ताजबन आणि तलाठी साहेब शिरूर ताजबन अ, उमरगा कोर्ट यांना अर्ज दिल्यानंतर सत्तावीस तारीख ठेवली. सत्तावीस तारखेला जाय मोक्यावर अ, संबंधित अ, मंडळ अधिकारी साहेब आणि जो- अ, तलाठी जोशी साहेब अ, आणि मंडळ अधिकारी केंचे साहेब जाय मोक्यावर आले. अ, पोलीस स्टेशनचे अ, पोलीस अधिकारी येथे होते. आम्ही अ, मार अ, इथं आल्यानंतर जाय मोक्यावर साहेबांना सांगितलं की तुम्ही आदेशाप्रमाणे कारवाई करा. साहेब अ, उडवाउडवीचे उत्तर दिले, म्हणते तर आदेश मला चतुर्सीमा लक्षात आला नाही, हा आदेश चुकीचा आहे, त्यांना अपिलार्थी अ, अ, यांना वेळ देऊ वीस दिवसाचा, असं तसं काहीतरी उडवाउडीचे म्हणजे अ, एक आम्हाला कन्फ्यूज केले त्यांनी खूप. आणि आम्ही मशीन इथं आली, मार्कआउट टाकले.
मार्कआउट टाकल्यानंतर अं, सव्वा आठ फुटाचं मार्कआउट टाकले. मार्कआउट टाकल्यानंतर त्यांनी मशीन इथं चा थांबलेली होती, पण मंडळ अधिकारी साहेबांनी म्हणले नाहीत की चला चालू करा म्हणून. मशीन तशी थांबली, मशीन परत गेली. मशीन परत गेल्यानंतर अं, संबंधित शेतकरी आले, त्यांना सांगितलं तुम्हाला नोटीस आलेली आहे, तुम्ही आदेश का काढू देणार, असं तसं विषय झाला. साहेबांनी त्यांना आदेश वाचून दाखवला. संबंधित शेतकऱ्यांनीही रस्ता काढू दिला नाही आणि मंडळ अधिकारी साहेबांनी रस्ता काढू दिसल्यामुळं काहीतरी त्यांना कारण लावायचं होतं आणि जायचं होतं इथून. त्यामुळे त्यांनी पंचनामा केला की वीस दिवसाची अपिलार्थी यांना मुदत देऊ अपील करण्यासाठी. पण कायद्यामध्ये तशी तरतूदच नाही की मंडळ अधिकारी साहेब अं, त्यांना कसं टाइम देऊ शकतील, कारण अपिलाची मुदत आम्ही अपील पिरियड होऊन आम्ही कारवाईसाठी गेलो. त्यांनी अं, साठ दिवस झाल्यानंतर आम्ही रस्त्यासाठी मागणी केली. अं, उपविभागीय अधिकारी साहेब यांचा आदेश आल्यानंतर संबंधित मंडळ अधिकारी साहेबांनी पण अं, काल पंचनामा करून रस्ता काढला नाही, निघून गेले. कायदेशीर आदेश असताना सुद्धा आणि संबंधित शेतकऱ्यांना सुद्धा माहित होतं की साहेबांचा आदेश आलेला आहे, त्यांनाही काहीतरी कारण सांगायची होती. आणि गेली दोन वर्ष झालं जमीन पडक असल्यामुळे आमचा उदरनिर्वाह एवढ्याच जमिनीवर आहे.
नेमक्या तुम्हाला शेती कर संदर्भात या वहिवाटीबद्दल किती वर्षापासूनचा रस्ता होता आणि काय अडचणी आहेत आता सध्याच्या?
मला पंचवीस वर्ष झालं माझा, मी जसं नांदाय आले तसं चाळीस वर्ष झालं मला रस्ता होता, पण मी ऊस लावायची. माझे पती वारलेत, माझा मुलगा एक पाच वर्षाचा असल्यापासून मी शेती करते. पण वहिवाटीवर शेतकऱ्यांनी, संबंधित शेतकऱ्यांनी पाणी सोडायचं आणि इकडून वावरातून नाही माझ्या पंधरा हजार दे, वीस हजार दे, पाच हजार दे म्हणायचे. मी काहीतरी करून मला एवढे घडत नाहीत म्हणून चार हजार, दोन हजार, पाच हजार द्यायची आणि घेऊन जायचं. गेल्या वर्षी की वीस हजार रुपये द्या म्हणे आणि जावा म्हणे. माझं दोन वर्ष झालं शेती पडक आहे. मी जनाबाई कोंडीबा बैखरे, राहणार तेलगाव. माझी एकशे त्रेपन्न मधील माझी जमीन आहे, एकशे चोपन्न मध्ये, एकशे त्रेपन्न मध्ये. मी आणि मा मी कायदेशीर कारवाई करून सुद्धा सु- कारवाई करून सुद्धा बरोबर डिप्युटी कलेक्टर साहेबांनी बरोबर आदेश दिलेला आहे, त्याला सुद्धा अं, मंडळ अधिकाऱ्यांनी आणि तलाट्यांनी फेटाळून लावले आणि पंचनामा करून निघून गेले.